जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या 3 पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. 9890956695.
नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे मराठी दर्शन. आपण काही भूतांच्या प्रकाराबद्दल यापूर्वी माहिती पाहिली. तसं एक भूत कोकणामध्ये आहे. कोकणामध्ये 16 भूतांची यादी ही डॉक्टर भालचंद्र आकलेकर यांनी कोकणचा सांस्कृतिक इतिहास या त्यांच्या ग्रंथामध्ये दिली आहे. तर तशी यादी खूप आधी म्हणजे 100 वर्षापूर्वी अँथोवेन नावाचा एक तिथला कलेक्टर होता आणि त्यांनी जो अभ्यास केला कोकणचा त्यावरून फोकलोर ऑफ कोकण नावाचं पुस्तक लिहिलं. त्याच्यामध्ये जे सर्वेक्षण त्यांनी केलं त्याच्या आधारे ही यादी तयार केली होती. आणि आजही त्या ठिकाणी भूतांचे जे प्रकार मानले जातात ते 16 की 17 असे त्यांचे प्रकार आहेत. आपण भूतांच्या जाती, कोकणातील भूते वगैरे वगैरे विषयावर यापूर्वी माहिती पाहिली. आज आपण त्याच कोकणातल्या भूतांच्या प्रकारामध्ये मुंजा नावाचा एक प्रकार आहे आणि हा प्रकार कोकणातच आहे असं नाही, उर्वरित महाराष्ट्रात सुद्धा आहे आणि भारतात सुद्धा इतर ठिकाणी आहे. आता मुंजा शब्द आपण वापरला की सहजपणे आपल्या लक्षात येते की ज्याचं लग्न झालं नाही त्याला मुंजा म्हणतात, आजही म्हणतात. तर विशेषतः हा मुंजा शब्द जो आला तो मुंज नावाच्या गवतापासून आला. मुंजा हा गवताचा एक प्रकार आहे आणि जेव्हा मौंज होते तेव्हा जो बटू आहे, म्हणजे ज्याची मौंज होते त्याला बटू म्हणतात. प्रामुख्याने ब्राह्मणांमध्येच मौंज होते, तरी म्हणजे स्वतःला क्षत्रिय मानतात किंवा वैश्य मानतात त्यांच्याही मध्ये मौंज होते, पण ब्राह्मणांमध्ये ती जास्त प्रमुख आहे. म्हणून त्यांचं जे टक्कल घेरेदार केलं जातं त्याला वडा म्हणतात. तर असा जो बटू आहे त्याच्या उजव्या करंगळीच्या, उजव्या हाताच्या करंगळीच्या बाजूला एक बोट आहे, त्याला अनामिका म्हणतात. म्हणजे त्याला नाव नाही आहे. म्हणजे अंगठा, अंगुष्ठ हा अंगठा आहे आपल्याला माहित आहे, ही तर्जनी आहे, याला मध्यमा म्हणतात आणि याला म्हणतात अनामिका आणि याला म्हणतात करांगुली. तर पूजेमध्ये फक्त अनामिकाच वापरली जाते. आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा गंध लावतात तेव्हा हे बोट वापरण्यात येतं. तर हे बोट हे पूजेसाठी पवित्र मानलं जातं. पण या बोटाला मुंज नावाच्या गवताची अंगठी बांधतात आणि मग कमरेला सुद्धा मुंज नावाच्या गवताचा एक कमरपट्टा बांधतात. हे कमरपट्टा बांधणं म्हणजे त्यांनी एखाद्या व्रताला स्वतःला जोडणं, म्हणून त्याला व्रतबंध असेही म्हणतात. तर या व्रतबंधालाच पुढे मौंजी बंधन हा शब्द वापरात आला. मौंजी बंधन म्हणजे मुंज नावाच्या गवताचा कमरपट्टा किंवा मुंज नावाच्या गवताची अंगठी घालून केलेली पूजा, याला मौंजी बंधन म्हणतात.
थोडक्यात सांगायचं त्याला मौंज म्हणतात आणि प्रचारात त्याला मुंज म्हणतात. आता ज्याची मुंज झाली आहे, मुंज जेव्हा होते त्यानंतर सोडमुंज नावाचा एक प्रकार असतो. म्हणजे लग्नाच्या आधी बहुतेक मुलांना सोडमुंज नावाचा एक प्रकार करावा लागतो ज्यांची मौंज झाली आहे. पण ज्यांची मौंज झाली नाही त्यांच्यासाठी मौंज सुद्धा करतात. लग्नाच्या वेळी मौंज करतात आणि लग्नाच्या थोडंसं एक दिवस आधी सोडमुंज नावाचा विधी होतो. जसं आता छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, गागाभट्टांनी केला, तर त्याच्या आधी काही जे विधी झाले त्यात व्रात्यस्तोम नावाचा विधी झाला आणि त्या व्रात्यस्तोम विधीवरून एक कळतं की गागाभट्टाच्या मते शिवाजी महाराज हे व्रात्य होते, म्हणजे शूद्र जातीतले होते, पण त्यांची मौन सुद्धा झाली नव्हती, म्हणून त्यांची मौज करण्यात आली. म्हणजे वयाच्या 44व्या वर्षी काहीतरी मौंज करण्यात आली आणि अर्थातच दुसऱ्या दिवशी सोडमुंज झाली. आता हे विधी क्षत्रियांमध्ये होतात, वैश्यांमध्ये होतात आणि प्रामुख्याने ब्राह्मणांमध्ये होतात. म्हणजे व्रात्यस्तोम विधी झाल्यानंतर शिवाजी महाराजांना क्षत्रिय मानण्यात आलं. क्षत्रिय मानण्यात आल्यामुळे त्यांची मौंज करण्यात आली आणि नंतर सोडमुंज सुद्धा झाली असेल. प्रश्नच नाही, त्याची माहिती गागाभट्टाच्या राज्याभिषेक कल्पतरू ग्रंथात आपल्याला आढळते. तर अशा तऱ्हेने सोडमुंज समजा झाली नाही एखाद्याची किंवा लग्न झालं नाही आणि त्याला मृत्यू आला तर त्याचं होतं भूत, अशी एक कल्पना आहे आणि त्या भूताला म्हणतात मुंजा. आता ही प्रचलित समजूत आहे, अर्थात आपण आणखी वेगळी माहिती पाहू. तर ज्याचं वय 6 वर्षाच्या खाली आहे, म्हणजे साधारणतः ब्राह्मणांमध्ये 6 वर्षाच्या नंतर मौंज करण्याची पद्धत आहे. तर ज्याचं वय 6 वर्षाच्या खाली आहे अशा मुलाचा मृत्यू झाला तर त्याचं दहन न करता दफन केलं जातं आणि मग त्याच्या इच्छा अपूर्ण राहिल्या, कारण लग्नच झालं नाही त्यामुळे सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या, अपूर्ण राहिल्या, त्यामुळे त्याच्या आत्म्याचं रूपांतर मुंजामध्ये होतं, मुंजा नावाच्या भूतात होतं, अशी एक कल्पना आहे. आणि हा मुंजा प्रचंड शक्तिशाली असतो आणि मंदिरामध्ये जाऊन कोणतेही मंत्र उच्चारू शकतो, कारण तो ब्राह्मण असल्यामुळे मंत्र उच्चारू शकतो असं म्हणतात. त्याच्यापासून आपली सुटका, मुंजा एखादा लागला समजा तर त्याच्यापासून आपली सुटका करणं हे कठीण काम असतं, कारण त्यासाठी आवश्यक असलेले तांत्रिक विधी फारसे उपलब्ध नाहीत. पण मुंजा लागणं हे सगळ्यात मोठं संकट मानलं जातं, पण ते त्रासदायक असं काही भूत नसतं. तर आपण यापूर्वी पाहिलं की मुंज नावाच्या गवताची अंगठी करतात आणि उपनयन संस्कारामध्ये ते करतात. उपनयन हा जो शब्द आहे त्याचे दोन अर्थ आहेत. नयन म्हणजे डोळे, उप म्हणजे सपोर्टेड. जसं डोळ्याला आपल्या चष्म्याला उपनयन काही लोक म्हणतात, उपनेत्र हाही शब्द आहे. पण या ठिकाणी नयन शब्दाचा अर्थ डोळे असा नाहीये. नयन शब्दाचा अर्थ नेणे असा आहे. जसं नायक शब्द आहे, नायक म्हणजे तो नेतो आपल्याला, कथानकाकडे नेतो. नायिका हा शब्द आहे, हा या शब्दाचा अर्थ होतो की कथानकाकडे नेणारी ती नायिका, कथानकाकडे आपलं लक्ष वेधणारा तो नायक. त्यावर नयन म्हणजे नेणे, कुठे न्यायचं तर गुरुकुलाकडे किंवा गुरुकडे न्यायचं. त्यासाठी जो विधी होतो त्याला उपनयन संस्कार म्हणतात. हा एक 16 संस्कारापैकी एक संस्कार आहे. आणि मग ते उपनयन संस्कारानंतर मग त्यांनी शिक्षण घ्यायचं असतं, म्हणजे शिक्षण घेण्यापूर्वी झालेला संस्कार. तर हा जो संस्कार आहे तर त्याला मौंजी बंधन, मौंज किंवा मुंज असं म्हणतात. आणि आपण पाहिलं व्रतबंध आणि उपनयन हे दोन्ही शब्द आहेत. आणि त्रैवर्णिकामध्ये हे होतात. आपण यापूर्वी पाहिलं की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, पण त्यांच्यामध्ये हे विधी होण्याचं वय सुद्धा वेगवेगळं आहे. ब्राह्मणाच्या मुलाला सुद्धा 7व्या 8व्या वर्षी मौंज करायची असेल त्याला करण्याचा अधिकार आहे, पण क्षत्रियांना नाही. त्यांना त्यानंतर 11व्या वर्षी, म्हणजे 3 वर्षांनी क्षत्रिय मागे राहील अशी व्यवस्था मनुस्मृती किंवा इतर धर्मग्रंथांनी केली आहे. आणि जे स्वतःला वैश्य मानतात असा एक वर्ग आपल्या भारतामध्ये आहे, तर त्यांची वयाच्या 12व्या वर्षी मौंज करतात, म्हणजे तो क्षत्रियांपेक्षा 1 वर्ष मागे राहायला पाहिजे. शिक्षणात क्षत्रिय आणि वैश्य मागे राहावे यासाठी धर्मग्रंथांनी, जे धर्मग्रंथ ब्राह्मणांनी रचले आहेत त्यांनी केलेली ही व्यवस्था आहे. तर आणि उपनयन संस्कार झाल्यानंतर समजा मृत्यू झाला तर मग त्याला मुंजा असं म्हणतात. तर मुंजे हे आडनाव आपल्याला जे आढळतं ते प्रामुख्याने ब्राह्मणामध्ये आढळतं, इतर जातीमध्ये हे आडनाव आढळत नाही. जसं धर्मवीर मुंजे जे नागपूरला होते हिंदू महासभेचे प्रमुख, तर हे आडनाव ब्राह्मणामध्ये आढळतं, पण मुंज नावाचं हे नाव आहे ते इतर जातीमध्ये आढळतं. आडनाव नसलं इथलं तरी नाव आहे. वाक्पती मुंज नावाचा एक राजा होता, परमार राजा भोज, याचे वडील जे होते सिंधुराज, त्यांचा मोठा भाऊ, त्याचं नाव वाक्पती मुंज असं होतं. आणि कल्याणीचे चालुक्य जे राजे होते, आता कल्याणी या नावाला बसव कल्याण म्हणतात, ते बिदर जिल्ह्यात आहे आज कर्नाटकातल्या. पूर्वी त्या ठिकाणी राज्य होतं चालुक्यांचं आणि कलचुरी लोकांचं, कलचुरी जे होते राजे त्यांचंही होतं. तर ह्या कलचुरी आणि चालुक्याच्या काळामध्ये या वाक्पती मुंजचा मोठा संघर्ष या दोन राजवटीशी झाला आणि पुढे मग त्याला अटक झाली. तेव्हा जो राजा होता सोमेश्वर, तेव्हा त्याच्या बहिणीशी लग्न करायची इच्छा वाक्पती मुंजाची होती आणि हे कळलं तेव्हा वाक्पती मुंजला अटकेत त्यांनी ठेवलं. त्यांना सोडवण्याचा प्रयत्न त्या बहिणीने केला, अशी कथा आहे. पण हे जेव्हा कळलं त्या राजाला तेव्हा त्याने त्याला हाल हाल करून मारलं, म्हणजे हातपाय तोडून वगैरे वगैरे त्याची विटंबना केली, मिरवणूक काढली. संभाजीराजाची कथा आहे तशीच कथा ती आहे. तर अशा तऱ्हेने काही ठिकाणी मुंज नावाचे लोक आढळतात. पण हे जे मुंज नावाचा जो भूत आहे ते रात्री झाडावर राहतं असं म्हणतात. ते अतिशय हुशार असून त्याला अनेक भाषा अवगत असतात अशी एक समजूत आहे. ते काही फारसं हानिकारक नाही आहे, म्हणजे त्रासदायक नाही, पण त्या झाडाला, ज्या झाडावर ते राहतं त्या झाडाला कोणी समजा अपवित्र करण्याचा प्रयत्न केला, लघवी केली किंवा आणखी घाण टाकली तर मात्र त्याच्यावर ते हल्ला करतं आणि विशेषतः पिंपळाच्या झाडावरती राहत असल्यामुळे आणि पिंपळाचं झाड पवित्र मानलं गेलं असल्यामुळे त्याला जे अपवित्र करतात त्याला मात्र ते दगड मारतं अशी समजूत आहे, किंवा मग चौकात भर रस्त्यावर अपघात घडून आणतं. अशा तऱ्हेची फक्त झाडाचं रक्षण करणारा हे भूत आहे. त्याला वृक्षरक्षक भूत आपण म्हणू शकतो. आता पिंपळाचं झाड जे आहे त्याच्याबद्दल अजूनही समजूत आहे की तिथे भूत राहतं, तो मुंजा नावाचा भूत. पण पिंपळाचं झाड हे सिंधू संस्कृतीमध्ये अतिशय पवित्र मानलं गेलं होतं. आपल्याला सिंधू मुद्रा ज्या आढळल्या आहेत त्या पिंपळाच्या पानाचे अवशेष आहे, पिंपळाच्या झाडाचे अवशेष आहे. याचा अर्थ गेल्या 5000 वर्षांपासून किमान आपल्या भारतामध्ये पिंपळाचं झाड हे पूजनीय होतं. पुढल्या काळात भगवान गौतम बुद्धांना ज्या झाडाखाली ज्ञानप्राप्ती झाली ते पिंपळाचं झाड होतं आणि म्हणून त्याला बोधिवृक्ष असं म्हणतात. हे बोधिवृक्ष अतिशय महत्वाचं वृक्ष आहे. म्हणून ते जेव्हा इथून नष्ट झालं तर तिथली एक डहाळी त्याच्या आधी सम्राट अशोकाच्या मुलीनी आणि मुलांनी संघमित्र आणि महेंद्र यांनी श्रीलंकेत नेली आणि त्या ठिकाणी ती लावल्यामुळं मूळ बोधिवृक्षाचं जे रूप आहे, आत्ताचं रूप, हे त्याचंच वंश आहे असं मानलं जातं. अनुराधापूर नावाचं जे गाव आहे श्रीलंकेत, त्या ठिकाणी मूळ बोधिवृक्षाचं जतन केलं आहे. त्यात स्वतंत्रपणे एक बौद्ध महाविहार त्या ठिकाणी स्थापन करण्यात आला आणि त्याला कोणाला स्पर्श करण्याची परवानगी नाही. त्याच्या पारंब्याच्या खाली जमिनीत रुजलेला आहे त्याला मात्र सोन्याचं आवरण दिलंय, त्याला मात्र आपण स्पर्श करू शकतो. दररोज सकाळ संध्याकाळ दुपार तिथले डॉक्टर त्याची तपासणी करतात, त्यावर काही परिणाम झाला आहे की नाही. अशा तऱ्हेने जिवंत माणसासारखं त्याचंही रक्षण केलं जातं. इतकं महत्व बौद्ध धर्मामध्ये बोधिवृक्षाचं आहे. तर हा जो पिंपळ वृक्ष आहे जो सिंधू संस्कृतीमध्ये पवित्र आहे मानला जात होता आणि बौद्धांमध्ये अजूनही मानला जातो, त्या पिंपळाबद्दलची भीती निर्माण व्हावी यासाठी कदाचित मुंजा ही संकल्पना निर्माण झाली असावी असा एक तर्क आहे. कारण एक कारण असं आहे की हा जो पिंपळ वृक्ष आहे तो रात्री कार्बन डायऑक्साईड मोठ्या प्रमाणात सोडतो आणि तो आरोग्याला घातक आहे, लोकांनी तिथे जाऊ नये त्या म्हणूनही त्यासाठी सुद्धा ह्या अशा प्रकारची समजूत प्रचलित केली गेली असावी असं काही अभ्यासकांचं मत आहे. तर हा जो मुंजा एक क्षुद्र दैवत किंवा ग्रामदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजे एकीकडे त्याला क्षुद्र देवता, उग्र देवता म्हटलं, पण ग्रामदैवत सुद्धा म्हटलं आहे. म्हणजे जगद्गुरु संत तुकारामांनी ज्या क्षुद्र दैवतांची अवहेलना केली, त्यांचा निषेध केला, त्यात मुंजा हा सुद्धा शब्द आहे. त्याला जोडून महिषासुरे, वेताळे फेताळे वगैरे या शब्दांनी सुरू होणारा जो अभंग त्यांचा आहे त्यात शेवटी मुंजा महिषासुरे असा उल्लेख आहे. म्हणजे महिषासूर त्या म्हसोबाच्या सोबतच मुंजाचाही निषेध तुकाराम महाराजांनी केला, कारण त्यावेळी ज्या गूढ उपासना होत्या, त्या कदाचित मारक असतील आपल्या समाजाला आणि त्यापेक्षा विठोबाचं पूजन हे सोपं आहे, कारण तो कोणाला काही मागत नाही, कोणाला काही देत सुद्धा नाही, प्रेम देतो फक्त. त्यामुळे मग त्याच्याकडे जाण्यात औचित्य आहे असं तुकाराम महाराजांना सांगायचं होतं, म्हणून त्यांनी मुंजाला विरोध केला आहे. तर त्याला मुंजोबा नावाने सुद्धा पूजलं जातं. काही ठिकाणी मुंजोबा नावाचं एक दैवत आहे, अनेक गावांमध्ये असतं ते. तर ते नदीच्या काठावर किंवा गावाच्या शिवेवर असतं. काही लोकांचं म्हणणं आहे की मुंजा हे भूत आणि मुंजोबा यात फरक आहे.
मित्रांनो, नवे पुस्तक लोकायत प्रकाशनाने प्रकाशित केलेले डॉक्टर अशोक राणा लिखित मिथक साहित्य व संस्कृती आजच मागवा. संपर्क 8484977899.
मुंजोबा नावाचं एक दैवत आहे, अनेक गावांमध्ये असतं ते. तर ते नदीच्या काठावर किंवा गावाच्या शिवेवर असतं. काही लोकांचं म्हणणं आहे की मुंजा हे भूत आणि मुंजोबा यात फरक आहे. आपण यापूर्वी असं पाहिलं की भूत म्हणून ज्या अनेक दैवतांना मानलं गेलं, तिरस्कार केला गेला, निषेध केला गेला, त्यांची पूजा किंवा उपासना बहुजन समाजामध्ये प्रचलित आहे. म्हणून हे एकच असावं, मुंजोबा म्हणा की मुंजा हा एकच असावं. तर हा जो आहे तो जुन्या पिंपळ वृक्षावर राहतो किंवा पाणवठ्याच्या काठावर राहतो, म्हणजे नदी असेल, तलाव असेल, विहिरी असतील त्या ठिकाणी राहतो. ज्याप्रमाणे साती आसरा राहतात, साती आसरांना सुद्धा भूतांच्या श्रेणीत टाकलाय. कोकणातल्या भूतांची यादी जी आहे त्यात साती आसरा, त्याला आसरा नावाचं भूत, पाण्यातलं भूत म्हणतात. ते पुरुषांना पाण्यात ओढून नेतं किंवा झपाटतं वगैरे वगैरे. आपण त्यापूर्वीची माहिती यापूर्वी पाहिलेली आहे. तर तसंच हे भूत मुंजा नावाचं आहे. दुपारी 12 वाजता किंवा रात्री मध्यरात्री 12 वाजता ते या ठिकाणी भटकंतीला येतं आणि ते भटकंतीला येतं म्हणून त्या काळाला मुंजाचा फेरा म्हणतात. आणि त्या फेऱ्यात समजा कोणी सापडलं तर त्याला मात्र मुंजाचा त्रास होतो, अशी एक समजूत आहे. तो त्रास होतो तेव्हा तो चिडचिड करतो, चित्रविचित्र आवाज काढतो किंवा बडबड करतो असं मानलं जातं. म्हणजे मुळात मुंजा हा त्रासदायक नाही असंही म्हटलं आहे, पण त्याच्या फेऱ्यात कोणी आलं तर त्याला त्रास होतो अशी सुद्धा एक समजूत आहे. तर अशा तऱ्हेने मुंजा नावाचं हे जे भूत आहे तर ते कसं आहे, तर हे आपण जे पाहिलं बडबड करणारा, चिडचिड करणारा माणूस किंवा विचित्र वागणारा, तर त्याला काहीतरी मानसिक आजार झाला आहे असं आपण समजतो आणि ते खरं आहे. म्हणजे त्यावर मंत्रतंत्राचा उपाय नाही हे जरी सांगितलं गेलं असलं तसंही मंत्रतंत्राने काही फारसा फायदा होत नाही, कारण त्याच्यात कोणत्याच प्रकारची शक्ती नसते. अशा प्रकारचे मानसिक आजार झाले तर आपण मानस तज्ञाकडे जायला पाहिजे. तर हा जो आहे मुंजा बरेचदा लहान मुलाच्या रूपात दर्शन देतो किंवा जटाधारी असं त्याचं रूप असतं अशी एक समजूत आहे. म्हणून त्याची पूजा करण्याकरता गावामध्ये मुंजोबाचं एक ठिकाण असतं, तर त्यामुळे त्याला ग्रामदैवत म्हणून मान आहे. तर अशी छोटी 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 मंदिरं गावाच्या शिवेवर किंवा ओढ्याच्या काठावर असतात. 12 वर्ष वयाच्या खाली ज्या मुलाचा मृत्यू झाला त्याला ज्या ठिकाणी दफन केलाय त्या ठिकाणी किंवा त्याची स्मृती म्हणून इतर ठिकाणी अशा प्रकारची छोटी छोटी मंदिरं, त्याला घुमटी म्हणतात, ती निर्माण केली जातात आणि त्याला टोप्या असतात. म्हणजे हे आपल्या महाराष्ट्रातलं वैशिष्ट्य. साधारण माणूस गावकरी आहे तो टोपी घालतो, त्या मुलाला टोपी घालतात. अशी काही मंदिरं माझ्या पाहण्यात आली. 2 वर्षापूर्वी बलसाणे आपलं झोडगा नावाचं गाव आहे, म्हणजे आपण मालेगावहून धुळ्याकडे, आपल्या धुळ्याकडे जाताना किंवा जळगावकडे जाताना झोडगा नावाचं गाव होते, झोडगा. तर त्या मंदिरात जाताना अवतीभोवती मला अशा तऱ्हेच्या बऱ्याचशा घुमट्या दिसल्या. त्या बलसाणे गावाचा उल्लेख मी या ठिकाणी केला. तर बलसाणे धुळे जिल्ह्यातलं गाव आहे, त्याही ठिकाणी अशा प्रकारच्या मूर्ती आहेत. म्हणजे खानदेशामध्ये ही प्रथा अजूनही आहे. तर काही लोक शेतामध्ये, ज्यांना घुमट्या तयार करणं शक्य नाही, ते शेतामध्ये अशा तऱ्हेचं लहानसं मंदिर बांधतात आणि त्याची स्थापना करून पूजा करतात. म्हणजे आपल्या कुटुंबातला एखादं मूल 12 वर्षाच्या आत असलं तर त्याच्यासाठी अशा तऱ्हेने त्याला मुंजा मानून मंदिर किंवा ठिकाण तयार करण्यात येतं. तर मुंजाला काही ठिकाणी वीर म्हणतात. म्हणजे हा एक महत्वाचा संदर्भ आहे. त्याला वीर म्हटलं आहे तर त्यावरून वीर श्रेणीतलं हे भूत आहे हे दिसतं. म्हणजे वीर श्रेणीतल्या भूतांची यादी जर आपण पाहिली, त्यातली बरीचशी भूतं ही दैवत म्हणून प्रसिद्ध आहे. हनुमान हे वीर श्रेणीतलं एक भूत आहे किंवा त्याला आपण दैवत, ग्रामदैवत म्हणतो. विशेषतः 52 वीरांची पूजा महाराष्ट्रात होते. तर ह्या 52 वीरामध्ये कपिल उंबीर नावाचं जे वीर आहे तर तो वीर म्हणजे हनुमान होय असं राची ढेरेंचे म्हणणे, अनेक अभ्यासकांचं मत आहे. तर वीरांच्या मिरवणुका काढणं, 52 वीरांची त्यांची पूजा करणं, त्यांच्या काठ्या उभारणं, या प्रकारच्या मिरवणुका काढणं, 52 वीरांची त्यांची पूजा करणं, त्यांच्या काठ्या उभारणं, या परंपरा पश्चिम महाराष्ट्रात प्रामुख्याने आहेत. तर या वीरांच्या स्मारकासाठी आणखी एक शब्द आहे, तो शब्द आहे वीरगळ. आता हा जो गळ शब्द आहे तो कानडी कल पासून आला आणि कानडीमध्ये विरक्कल शब्द आहे. विरक्कलचा अर्थ होतो वीराची शिळा. वीराचं स्मारक उभारण्याकरता जी शिळा उभारली गेली आहे तिच्याकरता हा विरक्कल शब्द वापरण्यात आला. आणि महाराष्ट्रामध्ये आणि जे महाराष्ट्राचा जो भाग कर्नाटकाला लागून आहे किंवा आंध्र प्रदेशाला लागून आहे, ज्या भागात मोठ्या प्रमाणात वीरगळ आपल्याला आढळतात, कारण हा वीरांचा परिसर आहे ज्यांनी गावाच्या रक्षणाकरता प्राणाची पर्वा केलेली आणि ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ज्या शिळा उभारण्यात येतात त्यांना वीरगळ म्हणतात. अनेक अभ्यासक, दलरी प्रामुख्याने जी. ए. दलरी हे जे अभ्यासक होते वीरगळाचे, त्यांचं असं म्हणणं आहे पंढरपूरचा विठोबा हा सुद्धा एक वीरगळ आहे. त्यांनी गायीच्या रक्षणाकरता आपल्या प्राणांची पर्वा नाही केली म्हणून त्या उंच डोंगरावर टेकडीवर त्याची स्थापना करण्यात आली असा त्यांचा निष्कर्ष आहे. आणि अशा प्रकारचे वीरगळ हे दैवत म्हणून जे प्रस्थापित झाले ते धनगर आणि गवळी या लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात झाले. तर ही वीरगळ जी आहेत तर त्या विरगळापैकी काही विरगळांना मात्र दैवतांचं स्थान प्राप्त झालं आणि आता त्यांना कोणी विरगळ म्हणत नाही. त्यापैकी खंडोबा आहे, खंडोबाची कथा वेगळी आहे, ज्योतिबा आहे, वेतोबा, खेतोबा, विरोबा, म्हसोबा किंवा मातोबा या नावाने जी दैवत आहेत या सगळ्या दैवतांचं वैशिष्ट्य आहे ती विरगळ आहे. रवळनाथ सुद्धा एक विरगळ किंवा क्षेत्रपाळ दैवत आहे. या विरगळांची जी यादी आहे त्यात क्षेत्रपाळ दैवतांची यादीमध्ये येते, कारण क्षेत्रपाळ म्हणजे गावाचं रक्षण करणारे, शेताचं रक्षण करणारे, आपल्या प्रदेशाचं रक्षण करणारे, हे सगळे क्षेत्रपाळ आहे. त्यांची स्मारकं म्हणजे वेताळ सुद्धा एक क्षेत्रपाळ आहे, त्यांची स्मारकं म्हणजेच विरगळ होत. तर मुंजा सुद्धा त्यांच्यापैकी असावा. त्याच्याबद्दलची भीती घालण्याचं कारण वेगळं आहे. जे मुंजोबाचे पूजक आहेत त्यांच्या विरोधात जे लोक होते, जे शत्रू होते, त्यांनी त्यांच्या दैवतांची बदनामी केली आणि त्यांच्या विरोधात अशा तऱ्हेच्या अफवा पसरवल्या. त्यातून मुंजा हा भूत म्हणून मानला गेला. वास्तविक तो क्षेत्रपाळ दैवत आहे. हे यातून सिद्ध होतं की मुंजोबाची मंदिरं बऱ्याच गावांमध्ये महाराष्ट्रामध्ये आहे आणि भारतामध्ये सुद्धा अशा तऱ्हेने मुंजा हे दैवतही मानलं गेलं आहे आणि भूतही मानलं गेलं आहे. म्हणजे भूत म्हणजे काही भीतीदायक नाही, भूत म्हणजे काही अलौकिक शक्ती नाही, भूत म्हणजे आपले पूर्वज होत, हे या सगळ्या चर्चेतून सिद्ध होते. एवढं सांगण्याकरता हा खटाटोप आहे. एवढं मला वाटते पुरेसं आहे म्हणून ते मी थांबतो. धन्यवाद.